नगरसेविका अश्विनी जाधव आणि Ahmednagar महानगरपालिकेच्या स्थायी समितीचे माजी सभापती नगरसेवक सचिन जाधव यांचे सामाजिक कार्य हे अत्यंत चांगले आणि दखलपात्र आहे. या दाम्पत्यानं आपल्या भागातील जनतेची सेवा करून विश्वास संपादन केला आहे, त्यामुळे त्यांचे भविष्य हे उज्ज्वल आहे, असं प्रतिपादन सुप्रसिद्ध सिने अभिनेत्री तेजश्री प्रधान हिनं केलं आहे.
संवेदना फाउंडेशन आणि नगरसेविका अश्विनी जाधव यांच्या संयुक्त विद्यमाने डाळ मंडई या ठिकाणी महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ, विविध स्पर्धा आणि लकी ड्रॉच्या बक्षीस वितरण समारंभात त्या बोलत होत्या. महापौर शीला शिंदे, फुलपाखरू मालिकेच्या निर्मात्या सुवर्णा सांगळे, उद्योजक राजेंद्र शिंदे, ॲडव्होकेट संतोष गायकवाड, नगरसेवक सचिन जाधव आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. यावेळी बोलताना अभिनेत्री तेजश्री प्रधान म्हणाल्या, मी MAHARASHTRAत अनेक ठिकाणी कार्यक्रमाला गेले, मात्र हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी महिलांची एवढी मोठी लक्षणीय उपस्थिती मी प्रथमच अनुभवली आहे. महिलांच्या मोठ्या उपस्थितीवरून नगरसेविका अश्विनी जाधव, सचिन जाधव आणि त्यांचे सामाजिक कार्य आणि जनमानसांमधील त्यांचा विश्वास याचे दर्शन घडले. यावेळी Ahmednagar दक्षिणचे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील आणि त्यांच्या सुविद्य पत्नी धनश्रीताई विखे यांनी या कार्यक्रमास शुभेच्छा दिल्या. उद्योजक राजेंद्र शिंदे म्हणाले की सचिन जाधव त्यांच्यातील माणुसकी, नम्रता, प्रामाणिकपणा आणि चांगुलपणा या गुणांमुळे मी त्यांच्याकडे आकर्षित झालो आहे. संवेदना फाउंडेशनच्या माध्यमातून आपल्या सामाजिक कार्याला नवीन आयाम देतील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते संवेदना फाउंडेशन या सामाजिक संस्थेचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी वैभव काळे, रोहित राशीनकर, विजय काळे यांनी परिश्रम घेतले.
वाढदिवसाच्या आणि उदंड आयुष्य लाभू दे तुम्हाला. आणि त्यानंतर जाधव कुटुंबीय सचिनजी आणि अश्विनीजी, तुम्ही मला इथे बोलवलं त्याबद्दल मी खूप आभारी आहे तुमची. आणि मग सगळ्यात महत्त्वाचा आमचा मायबाप प्रेक्षक वर्ग, आज तुम्ही इतक्या महिला एवढ्या मोठ्या संख्येने इथे आलाय यासाठी तुमचेही खूप आभार. आणि खूप छान वाटतंय मला इथे येऊन. मुंबईतून सहा सात तासाचा प्रवास करून आत्ता मी इथे पोचले आणि डायरेक्टली इथे स्टेजवर आले, तुम्हाला सगळ्यांना भेटली आहे. पण तुमचा उत्साह पाहून ह्या प्रवासाचा थकवा तर निघून गेलेलाच आहे, पण माझ्यामध्ये एक नवं चैतन्य, नवा उत्साह निर्माण झाला आहे. त्यामुळे thank you, thank you so much एवढ्या मोठ्या संख्येने आल्याबद्दल. आणि जे काही माझे थोड्या प्रमाणात बंधू मित्र इथे दिसत आहेत त्यांनाही खूप शुभेच्छा, तुम्ही आल्याबद्दल. बायकांपुढे जरा मायनॉरिटीच आहे तुमची, पण तरी thank you, thank you.
सन्माननीय व्यासपीठावरील सर्व सन्माननीय व्यक्ती, माननीय तेजश्री मॅडम प्रधान, मला थोडासा बोलण्याचा, स्टेज डेअरिंगचा अनुभव कमी आहे, कारण मी प्रॅक्टिकल माणूस आहे. पण सचिन भाऊंची माझी ज्यावेळेस मैत्री जमली ही एक वेगळ्या पद्धतीने जमलेली आणि एक माणूस म्हणून कसं असायला पाहिजे, काय गुण असायला पाहिजे, हे एक ज्यावेळेस जुळायचे असते ते वेगवेगळे. आता मी उद्योजक आणि ते सामाजिक क्षेत्रात आहे, म्हणजे खूप कॉन्ट्रास्ट पार्ट आहे. पण त्यांच्यातले जे व्यक्तिमत्व आहे त्या गुणांनी मी जसं त्यांच्याकडे आकर्षित झालो, काही गो-, ज्या गोष्टी असतात त्यांच्या त्यांच्या त्या उत्तुंग जे म्हणतोय आपण एक व्यक्तिमत्व, त्याच्यामुळे मी त्यांच्याकडे एकदम एकदम आकर्षित झालो. म्हणजे स-, मी माझा पहिलाच कार्यक्रम असं नगरमध्ये म्हणजे मी सहभागी झालोय, शक्यतो मी अशा गोष्टी अवॉइड करतो. त्याच्यामध्ये त्यांच्या, त्यांची एक आज जी एक कन्सेप्ट मला आवडली की याच्यामध्ये त्यांनी संवेदना फाउंडेशनची सुरुवात केली. खूप अप्रतिम चांगलं काम सुरू करतायत. माझं त्यांना खूप खूप शुभेच्छा आहे, त्यांच्या पूर्ण टीमला शुभेच्छा आहे. कारण पहा, आपण जनरली सर्वसामान्यामधून वर येतोय, मी पण सर्वसामान्यामधूनच वर आलोय. तर याच्यामध्ये खूप बेसिक बेसिक गोष्टींची गरज असते आपल्याला. आणि आपण मराठी मीडियममधून पुढे येतोय, मराठी मीडियममधून आहे, ग्रामीण भागातून येतोय. अशा याच्यामध्ये आपल्याला आपल्या मुलांना, आपल्या सर्वांना खूप साऱ्या संकटातून पुढे जावं लागतंय, सगळ्या गोष्टी स्ट्रगल करावं लागतात काळाच्या ओघात. तर यासाठी संवेदना फाउंडेशन हे खूप चांगल्या पद्धतीने काम करत. जसं की मी माझ्या, अ, गावामध्ये, इथे निमगाव वाघा म्हणून माझं गाव आहे.
सर्वप्रथम दादांनी मला आज वाढदिवसाच्या शुभेच्छा दिली, त्यासाठी मी त्यांना मनापासून धन्यवाद करते. आणि आज जाधव परिवाराने इतका सुंदरसा आमच्या महिलांसाठी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. खरंच आमच्या महिलांचं संक्रांत म्हणजे हे फेवरेट सण आहे. एकमेकींना भेटणं, हळदी कुंकू लावणं आणि सुंदर सुंदर वाण घरी घेऊन जाणं म्हणजे हे आमचं फेवरेट आहे. तर आणि इतका सुंदरसा लकी ड्रॉचा सुद्धा इथे कार्यक्रम जाधव दादांनी ठेवलेला आहे. तर मी सगळ्यांना शुभेच्छा देते की नक्कीच जास्तीत जास्त महिलांना चांगले बक्षिसं मिळतील आणि पुनश्च एकदा सगळ्यांना संक्रांतीच्या हळदी कुंकवाच्या सुंदरशा कार्यक्रमाच्या शुभेच्छा देते.
आणि तुम्ही कार्यक्रमाची शोभा वाढवली वहिनींनी आणि तुम्ही, त्याबद्दल तुमचा आणि सर्वांकडून, सर्व मित्र परिवारांकडून आणि आमच्या माता भगिनीकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो पचास हजार. वहिनींना आमच्यातर्फे जाधव कुटुंब आणि सर्व प्रभागातील सर्व माता भगिनींच्या वतीने पुनश्च एकदा खूप खूप शुभेच्छा.
परिवाराच्या वतीने आमच्या प्रभागामध्ये हळदी कुंकवाचं आयोजन करण्यात आलं होतं, तर त्यासाठी महिलांनी खूप उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. मी सर्व महिलांचे खूप खूप आभार मानते.
आणि त्यांच्यामुळे आम्हाला प्रभागामध्ये सुधारणा करण्याची आणि नवनवीन कामं करण्याची संधी मिळते. आणि खासदार सुजयदादा विखे पाटील यांचेही आम्हाला वेळोवेळी मोलाचे मार्गदर्शन मिळते. त्यासाठी मी खासदार सुजयदादा विखे पाटील यांचेही मनापासून आभार मानते. आणि महिलातील स प्रभागातील सर्व लोकांनी आम्हाला अशीच कामं करण्याची संधी द्यावी ही मी त्यांच्याकडून अपेक्षा करते. आणि आज एवढ्या मोठ्या संख्येने इथं सर्व महिला उपस्थित होतात, त्यातून आम्हाला एक नवीन ऊर्जा मिळते की आम्ही अशीच लोकांच्या विकासाची कामं इथं केली पाहिजेत. त्यासाठी सर्व महिलांचे मी खूप खूप आभार मानते. धन्यवाद. जय.
N T V news Marathi, Ahmednagar.